हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास महालय पर्वातील शेवटच्या दिवसाचा अर्थात सर्व पित्री अमावस्या या श्राद्धासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तसेच पूजाविधी काही सांगणार, त्यामुळे आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, भाद्रपद मास, कृष्ण पक्ष, अमावस्या तिथी, शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून सतरा मिनिटांपासून ते रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. मित्रांनो मित्रांनो अमावस्या दरम्यान करावयाच्या सामान्य धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत. आदल्या दिवशी संपूर्ण घर झाडून धुवून स्वच्छ करा. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे. मित्रांनो, ब्रह्ममूर्ती पवित्र नदीत स्नान करावे. शक्य असता पितृ गायत्री मंत्राने जलतर्पण करावे. तसेच काही दानधर्म देखील करावा मित्रांनो. किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र दहा वेळा म्हणा. पूजेचे वस्त्र नेसून दक्षिणेकडे तोंड करा. पितृस्तुती पठण करा. पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती, पितृस्तोत्र व बाह्य शांती सुक्त एकदा पठण व हवन करा. पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात कळी काळे तीळ टाकून अर्घ्य द्या. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने गायत्री मंत्र किंवा गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोडे थोडे टाका. सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण विधिवत जलतर्पण करू शकता. आपले केस व नखे आज कापू नका मित्रांनो. पितृ गायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळी विना दाख करा. दहा टक्के हवन देखील आपण करू शकता. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला मित्रांनो. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा सात वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा. स्टीलच्या ग्लासात कच्चे गायदूध, थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत, फूल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा, प्रदक्षिणा करा मित्रांनो. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान युक्त वा पिंडदान रहित श्राद्ध करून घरी किंवा तीर्थक्षेत्री विधिवत पंडितामार्फत करू शकता. ब्राह्मण देवता, स्वजातीचा पाहुणा यांना श्राद्धाच्या जेवणाचे आमंत्रण द्या मित्रांनो. अन्यथा ब्राह्मण देवतेला दूध, चहा, कॉफी, ऋतुफळे द्या.
किंवा कोरडा शिधा द्या मित्रांनो. हिरण्यदान द्या. अन्न, वस्त्र, जानवे जोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरावी बोलावून घरी बोलावून दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये विधिवत दान करावे. या वेळेपर्यंत मात्र आपण उपवास करावा. आपल्या घरात दक्षिण भागात चौरंग मांडा. यावर नवे कोरे वस्त्र टाका. आपल्या पितरांचा चांदीचा टाक ठेवा. टाक असून बनवला नसेल तर फोटो ठेवा. फोटो नसेल तर कोऱ्या कागदावर कैलासवासी आणि संपूर्ण नाव लिहा. मृत्यू दिनांक व तिथी लिहा. नसता काहीच लिहू नका माहीत नसेल तर. धूप दीप लावा. शंख घंटा ठेवा. दुपारी दोन ते चार या वेळेत पंचोपचार पूजा करा. ब्राह्मण देवता वा स्वजातीचा पितर यांची पूजा करा. अन्नाचा नैवेद्य दाखवा. यानंतर नैवेद्याचे पाच घास करून अग्निकुंडात टाका. पितर व देवतेला अन्न, वस्त्र, रुद्राक्ष, विभूती, दक्षिणा द्या. किडामुंगीसाठी बारीक रवा व पिठी साखर टाका. कावळा, गाय, कुत्रा, भिकारी यापैकी जे उपलब्ध होतील त्यांना नैवेद्य खाऊ घाला. मित्रांनो, उरलेल्या श्राद्धाचा स्वयंपाक वाहत्या पाण्यात सूर्यास्ताआधी विसर्जन करा. यज्ञ, अग्नी, रक्षा, पूजेचे निर्माल्य वगैरे सर्व काही विसर्जन करा मित्रांनो. मित्रांनो, वरील कर्मकांडापैकी काही करिता संकल्प सोडणे गरजेचे आहे. जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर मग गरज नाही, अन्यथा नव्याने करणार असाल तर संकल्प सोडूनच करावेत मित्रांनो. तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची दाट शक्यता असते, यात शंका मात्र नसावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या मित्र जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा सर्व पित्री अमावस्येनिमित्तचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझ्या पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभू महादेव.